सर्व व्यवस्थित चालू असताना काय माहिती कोणाची नजर लागली आणि आमचं संपूर्ण घर आजारी पडलेलं आहे. अक्षरशः आई दोन दिवसापासून आजारी पडलेली आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. तर तुम्हाला तर माहिती आहे की इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला मला भरपूर लोक तुम्ही विचारता की प्रमोशन कसं मिळते. तर तुम्हाला त्याच्यासाठी तुमचे डेली ब्लॉग अपलोड करणे आवश्यक आहे आणि त्यासोबतच तुमचं इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबकडे अकाउंट असणे आवश्यक आहे. तर गेल्या दोन तीन दिवस झाले ना आई ना भरपूर अशी आजारी आहे आणि आज आईला थोडंसं बरं वाटत होतं म्हणून आई करत होती देवपूजा आणि मला आज ही बाथरूम क्लीन करायची होती. तर सगळ्यात पहिले मी व्हिडिओ शूट करून घेतला.
नमस्कार, हगू मुतम स्वागतम. आता मी करत होती डान्स.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
तर आमच्या घरी पाहुणे येणार होते आणि आल्याबरोबर ना ते संडास बाथरूमच पाहणार होते आणि आता हे मला स्वच्छ करायचं होतं. क्लिझमोचं टाईल अँड बाथरूम क्लीनर घेतलेला आहे. सेफ फॉर ऑल आहे, म्हणजे बाथरूम, किचन, फ्लोअर आणि हॉल तुम्ही स्वच्छ करू शकता. चार लिटर पाणी घ्या, एक झाकण अप्लाय करा मस्तपैकी हलवा आणि संपूर्ण बाथरूम मध्ये टाका आणि स्क्रब करा. त्याच्यानंतर पाण्याने वॉश करा. हे ना इन्स्टंट फॉर्म्युला सह येते आणि नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के बॅक्टेरिया मारून टाकते. एवढंच नाही, तुम्ही तुमच्या घरातल्या टाईलवर अप्लाय करा, स्क्रब करा आणि पाण्याने वॉश करा. आफ्टर बिफोर रिझल्ट तुम्ही बघू शकता. त्याच्यासोबत क्लिझमोचं टॅप अँड शॉवर क्लीनर घेतलेला आहे. याच्यामुळे तुम्ही तुमच्या घरातले टॅप, शावर, नळ स्वच्छ करू शकता आणि ते सुद्धा चकाकणार आहे, एकदम नवीन चकाकतात तसे. याच्या मदतीने मी किचन सुद्धा स्वच्छ केलेली आहे. हे अमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे आणि घेण्यासाठी कॉमेंटमध्ये पीपी टाईप करा, मी लगेच तुम्हाला लिंक देणार आहे. चला, मी आता डान्स करूनच घेते.
तर हाय फ्रेंड, जस्ट या ड्रेसचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आज मिशो मिशोवर महाधमाका सेल आहे, एक जून आहे. तर त्याच्यामुळं जेव्हा पहिला एक तारीख असते आणि सं म्हणजे प्रत्ये प्रत्येक महिन्याच्या पहिले संडेला तिथं सेल असते असं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आता माझं काम सुरू झालेलं आहे आणि दोन वाजलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर पहिलं संडास बाथरूमचा जो व्हिडिओ होता तो करावा लागला, त्याच्यामुळे त्याच्यात भरपूर आणि आज मला थोडंसं बरं पण नाही आहे, डोकं माझं खूप जाम दुखत आहे. आई पण तिकडे आजारी पडलेली आहे, बघू शकता. तिला म्हटलं दवाखान्यात चल, ती काही येत नाही आहे, तिचा दात पडला तर त्याच्यामुळं काय त्रास होत आहे काय माहिती. तर दवाखान्यातही चलत नाही चलत नाही म्हणते ती. चलतं का दवाखान्यात? बरं वाटणार का? काय दुखून आलं?
डोकं, हात, हे पाय, याच्यात चमका निघतात, बोटं बी दुखून राहिले.
मग दवाखान्यात चल ना.
गोळ्या घ्या लागतात बाई दवाखान्यात गेलं.
दातच दुखत आहे. हे बाय, आधीचा दात,
गोळ्या घ्यायला लागतात तर मग काय दवाखान्यात जात नाही?
आधीच दात दुखत आहे.
आता याच्यात बघते मी काय आहे तो.
तर आईला बरं नव्हतं म्हणून आम्ही पटापट जेवण वगैरे आटपून घेतलं आणि हा व्हिडिओ ना दोन दोन मेचा आहे, कारण त्या दिवशी संडे होता आणि मला वाटते बंबर ऑफर धमिका धमाका मिशोवर होती आणि आज मला भरपूर अशी मिशोची व्हिडिओ वगैरे टाकायचे होते, परंतु आईला पण बरं नव्हतं, मला पण बरं नव्हतं, परंतु काम सोडता येत नसते, कारण मला माहिती आहे मला माझ्या घरची कामं करावंच लागणार आहे. आणि कसं आहे, असं सर्वांना वाटते की मी खूप हॅपी आहे आणि माझी तर मजा आहे, तर अशी मजा वगैरे काही नसते. एक वेळचा नवरा घरात असला ना तर बायको आरामशीर म्हणजे झोपू शकते आणि टेन्शन नसते की बायको घरात नवरा भाजीपाला आणणार, नवरा मुलांना जेव खाऊ घालणार, त्याच्यामुळं बायको निश्चिंतपणे आराम करू शकते. पण मला तसा आराम करता येत नाही. आई पण आजारी होती, त्याच्यामुळे मुलांना पण बघायचं होतं, प्लस हे प्रमोशनचे व्हिडिओ सुद्धा शूट मला करायचे होते. तर आता जे जे मला व्हिडिओ करायचे होते ते मी प्रोडक्ट सर्व बाहेर काढून ठेवले. नंतर मी व्हिडिओ वगैरे शूट केले. नंतर दुपार झाली होती तर आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे केल्यानंतर मला गॅस ओटा वगैरे आवरायचा होता. तर सगळ्यात अगोदर काय केलं, मी भांडी जेवण केलं. आम्ही जेवण केल्यानंतर भांडी वगैरे घासून घेतली. भांडी घासून घेतल्यानंतर क्लीन असा गॅस ओटा पुसून घेतल्यानंतर गॅस शेगडी वगैरे सर्व पुसून घेतलेली आहे. तर कसं आहे, काय माहिती कोणाची नजर लागली. आम्ही पुण्यात आल्यानंतर आमचं सर्व व्यवस्थित हॅपी वगैरे चालू होतं आणि भरपूर जण मला असं म्हणत होते की तू बाबा तुझं प्रमोशन हे ते सर्वांना दाखवत नको जाऊ, त्याच्यामुळे नजर लागते किंवा टोक लागते. परंतु माझा या गोष्टीवर विश्वास नाही आहे. तुमचा जर विश्वास असेल तर तुम्ही मला सांगू शकता की याला उपाय काय करायचं. परंतु आता आमच्या घरात दहा दिवस झाले एकदम भीतीचं वातावरण, म्हणजे आजारीच आहेत सर्वजण. तरी पण कसं आहे, मला सर्व बघावं लागते, प्रमोशन, घरचं काम इकडे तिकडे, तर त्याच्यामुळे मी तर काही आराम करत नाही आहे. परंतु मी कंटिन्यू दोन गोळ्या घेतल्या की आजारी म्हणजे झोपते थोडा वेळ आणि काम करते. तर असं माझं सध्याचं सुरू आहे. आणि आईचं असं म्हणणं आहे की मी इथं आली म्हणून आजारी पडलेली आहे, कारण आईला खेड्याचं वातावरण म्हणजे तुम्हाला माहिती आहे की पुण्यात कसं वातावरण असते, तर पुण्यात हे असते म्हणजे घरातच राहावं लागते, कुठं बाहेर वगैरे जाता येत नाही. तर आता मी गॅस ओटा क्लीन करून घेतला.
हॅलो फ्रेंड्स, तर माझा ड्रेस कसा दिसत आहे नक्की सांगा. दाखवू बॅकनं, बॅक कर ना, कसा दिसत आहे. तुझी कंबर कसं करते स्वरा ते?
तुझी कंबर तुझी
तुझी कंबर एक नंबर असंच काय कसं?
आता कशी करू मी?
हां दाखव
असं आहे ते. तुझी कंबर असं आहे ते.
कसं
एक नंबर तुझी कंबर.
ओळा लागते काय?
मग हे तशी करतात.
हां पाहू दे.
कर तू जसं ओढायचं ओढायचं का?
तुझी कंबर असं हे तर असं तुझी कंबर, तुझी कंबर एक नंबर कसं?
हम्म हम्म असे करतात. एक नंबर तुझी कंबर,
तुझी कंबर एक नंबर आणि शेकी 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 असं आहे ना.
हाय चाल शेकी शेकी, हाय किती हाय किती सुंदर तुझं डिंपल. मम्मी तुझं कॅ मम्मी तू नवीन मोबाईल घे.
तू जर माझ्याशी बोलना, होटांची मोहर खोलना, तू लगबग. तर जा असो फ्रेंड्स, तर आज आज मिशोचा महाधमाका सेल होता, बघू शकता. तर हा ड्रेस आपल्याला तिथं आलेला आहे. अजून ड्रेस आहे बघा. हा तर ड्रेस एवढा सुंदर आहे ना, उद्या वेअर करणार आहे मी मस्त उठल्याबरोबर. छान आहे ना?
कसं आहे? अजून भरपूर आहेत, तर जे उद्या करूया आपण. ओके. मदर इंडिया आजारी आहेत. आमच्या मदर इंडिया आजारी आहेत, बघू शकता. आता त्यांचा दाताचा दवाखाना केला, आता त्यांचा डोळ्याचा दवाखाना करायचा आहे. आमची मम्मी असं म्हणते इथं लय पैसे लागतात. तर तिचा मोतियाबिंदूचं ऑपरेशन करायचं आहे. आता मी अकोटला जाणार आहे. स्वराला हॉस्टेलला सोडते आणि मला एक दोन कामं आहे अकोटला. बापरे, गाडी आणली पिल्लूने. आमच्या शक्तिमाननं गाडी आणली बघा. <laughs> तर झालेलं असं की आईला डोळ्याचा दवाखाना करायचा आहे. आता मी अकोटला जाईल तेव्हा दाखवणार आहे.
तर मोतियाबिंदूचा सुद्धा आईला त्रास आहे, त्याच्यामुळे आईचे डोळा आणि डोकं भरपूर असं दुखत होतं. तर झोपतं उठतं बसता बसता आईची तब्येत बघता, मुलांना बघता बघता स्वयंपाक करायचा, गॅस ओटा क्लीन करायचा, मग व्हिडिओ शूट करायचा, मग एडिट करायचा, मग पोस्ट करायचा. असं करता करता कसं तरी आज मी चार ते पाच प्रोडक्टचा रिव्ह्यू व्हिडिओ केलेला आहे. आणि फायनली आता म्हणजे मुलांचं हे झालेलं आहे. मुलं बोलत होते भूक वगैरे लागलेली आहे म्हणून. तर आता फायनली म्हणजे आमचं कसं आहे, तोंडाची चव गेलेली आहे म्हणून म्हटलं चला थोडीशी ज्वारी, बाजरी आणि उडद डाळ वगैरे घेऊन या, जेणेकरून ते भाकरी वगैरे खाल्ल्यानं बरं वाटते. तर आई इथं झोपलेली होती, कारण आईला डोक्याचा आणि डोळ्याचा त्रास भरपूर असा होत होता. आणि एकदम कसं काय आम्ही सगळेजण आजारी पडलो ना तेच कळत नाही आहे. त्याच्यामुळे भरपूर जण असं म्हणत आहे की तुला तुला नजर लागली, तू प्रमोशन व्हिडिओ टाकते, लोकांना लोकं जळतात, असं तसं काही म्हणजे माझे फ्रेंड सर्कल म्हणत आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा की याच्यावर काय उपाय असतो, म्हणजे काय करावं लागते जेणेकरून आम्ही लवकरात लवकर बरं होणार आहे. तर आईला बरं नाही आहे म्हणून आईसाठी मी आज आणली होती मस्तपैकी ज्वारी आणली होती, बाजरी आणली होती, मूगडाळ आणली होती आणि काही कडधान्य आणले होते. आता मस्तपैकी उद्या मी दळून आणणार भाकरीचं आणि मस्तपैकी बेसन पिठलं, आंबट बेसन, जेणेकरून ना म्हणजे ताप असताना जर हे खाल्लं ना तर आपल्या शरीरातली ताप जी आहे बाहेर निघते आणि आपल्याला लवकरात लवकर बरं वाटते. तर आई इथं झोपलेली होती, मला असं भरपूर टेन्शन येत होतं, कारण कसं माझं कसं आहे की कोणी आजारी असा नको असायला, कारण मग माझी भरपूर अशी ताळांबळ होते. एक तर घरात माणूस वगैरे कोणी नाही आहे. तर थोड्या वेळानं आई उठली आणि आई उठल्यानंतर मग आम्ही काय केलं की जेवायचं तर नव्हतंच, मी बाहेरून आईसाठी नाश्ता वगैरे घेऊन आलेली होती. तर आईने इथं गुळाचा चहा ठेवला होता, म्हणजे गुळा गूळ मीठ गूळ नाही गूळ अजून अद्रक गवती चहा असं काही टाकलेलं होतं, म्हणजे जो काढा असतो ना तो, चुकीने मी मीठ बोललेली आहे. तर त्याच्यानंतर आईने मस्तपैकी असा काढा केलेला आहे आणि तो काढा आईने पण घेतला आणि मला पण दिला, जेणेकरून सर्दी वगैरे बरी होणार आहे. आणि तसं पण सध्या ना पुण्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. तर असा होता आमचा आजचा ब्लॉग, कारण ब्लॉग वेळेवर पडत नाही आहे, कारण प्रमोशनचे कामं हे ते जास्त असल्यामुळे माझं यूट्यूबकडे थोडं दुर्लक्ष होत आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सर्वजण म्हणतात आईच्या सोबतचा व्हिडिओ टाकत जा टाकत जा, तर जेव्हा माझं टाकणं होते तेव्हा मी नक्कीच टाकत असते. आणि अजून एक गुड न्यूज ही आहे की माझा नवरा फायनली आता पुण्यात आलेला आहे जॉब करण्यासाठी आणि तो एका ठिकाणी पुण्यात जॉब करत आहे आणि तिथले टेस्ट स्टेटस वगैरे सुद्धा लावत आहे. तर खूप छान झालं की चला, मी आहे, मी येण्यामुळे तो सुद्धा इथं आलेला आहे पुण्यात जॉब करण्यासाठी. फक्त तो लवकरात लवकर दुरुस्त व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.